जय आदिवासी मित्रांनो, म Satish Pathave. तर मित्रांनो, आपले चॅनलवर परत एकदा तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बनवले चाईची भाजीची, चाईची बाराची भाजी राहते, तर त्याचं आपण भजे बनवलं. तर ते भजे कसं बनवायचं, तर हे व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेलमध्ये दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत, कारण की आपण फेसबुकला जो व्हिडिओ टाकला होता, तर त्याच्यामध्ये बरेच जणांनी कमेंट केली का भाजी कशी बनवायची, त्याच्यात काय काय टाकायचं, तर ते आपण हे व्हिडिओमध्ये पूर्ण टाकलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू देखा आणि आपली चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बाकीच्यांना पण शेअर करा. तर आपल्याला असंच नवीन नवीन व्हिडिओ कायम यूट्यूब चॅनलवर येत राहतं, भाज्यांचं किंवा खेकड मासं पकडणे असं वेगवेगळे व्हिडिओ राहतं. तर ते व्हिडिओ देखण्यासाठी चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. कळसुबाईची डोंगराचा आता चाईची भाजी आयुर्वेदिक म्हणून खाणार. मस्त भाजी आहे. थोडीशी काळी पडली पण तरी मस्त आहे. किती भारी भाजी आहे. इकडे चाईची भाजी काढली, किती मस्त आहे.
नाही, काळी आहे, काळी.
काळी झाली, ढवळी नाही एकदम. मालवली.
नाही.
तरी भारी दिसत आहे ना. मित्रांनो, आपण भाजी कळसुबाईची डोंगराची घेणार आहोत. वनस्पती म्हणून एकदम औषधी. आपल्या तोटा नाही त्याला, पण तरी आपण आता इथून घेणार आहोत. दिसत. मित्रांनो, हेरा आपण चाईचा बार पण खोडलाय कैलीची भाजी बरोबर. चाईचा बार पण पका भारी आहे.
काटा रोशी.
मित्रांनो, इथं पक्की भारी भाजी आहे, तुम्हाला दाखवितो. कुठून नाही दिसत.
पक्का भारी आहे ना?
राईट.
ते जाळ तोड. ए, बरोबर.
तर मित्रांनो, चाईची भाजी आपल्याला एकदम भारी भेटली आहे. मगाशी आपण जे खुडली ती जरा बारीक होती, पण ह्याला दिसायला कसे कसे मंडोळ्या माळाचे माळा दिसते अपार. एकदम जबरदस्त अशी भाजी आहे, जी मावशीन धरली. तर ही आयुर्वेदिक भाजी एकदम म्हणजे वनस्पतीच आपण कळसुबाईची डोंगराची भाजी तोडू राहिलो ही. तर मित्रांनो, याचं भजे कसे करता, मग तुम्हाला जमलं तर दाखवील व्हिडिओमध्ये. तर याचं भजे, भाजी तर एकदम भारीच लागते, पण याचं भजे पण खाता, भजे पण एकदम भारी लागतं. तर यार दिसून किती भारी भाजी दिसत आहे.
जबरदस्त अशी भाजी. इकडं आवडी सासवली, इकडं अजून खुडायचं काम चालू आहे. तर आपण कैलीची भाजी, चाईचे बाराची भाजी, अजून काही लोक याला गाबोळ्याची पण भाजी सांगता. तर मित्रांनो, आपण जी भाजी आणली ती चाईची भाजी, तर तेच आपण भजे बनवणार आहोत. तर भजे काढायसाठी ह्याला इथं कालवून ठेवलं, मग नेमकं कामात असल्यामुळं कसं म्हणजे शूटिंग नाही काढली, तर डायरेक्ट आता कालवायला दाखवतो. तर ह्या अशा पद्धतीनं कालवून घ्यायचं, नाही तुम्ही जास्त पीठ घेशाल आणि त्यात म्हणजे भाजी गवसतही नाही कोणी काय. तर कांदा, बेसन पीठ आणि चाईचा बार
आणि मिरची, मीठ.
मीठ मिरची त्याच्यात टाकलेले चवीनुसार आणि ते अशा पद्धतीनं कालवून घ्यायचा.
आणि थोडा सोडा.
आणि आपण भजे बनवायचं म्हणजे त्यात सोडा टाकावाच लागत होता ना. हेरा आपला जो चाईचा बार आहे तो असा दिसत. तर आता आपण याचं मस्त कुरकुरीत भजे बनवणार. तर भज्यांची टेस्ट एकदम जबरदस्त लागत याची. तर आता भाजीचा सीझन चालू आहे, एकदा नक्की अवश्य बनवून. मित्रांनो, आपलं तेल तापलेलं आहे, त्यात कुरड्या तळून घेतले. तर आता आपण भजे काढू. तर भजे कसं वरते ते
येतो का नाही वरती?
ह्याला कसं वर तरंगतं चाईचे भाजीचं भजे. ज्या न कोणा का खाल्लं नसतं त्याने एकदा नक्की खाऊन यारा, मस्त लागतं.
आम्ही तू कुठे खापून आई म्हणून मग आई म्हणून आम्ही घेऊन कुठे खाऊन आई आम्ही घेऊन बाहेर कुठे खाऊन कुठे गेल खाऊन.
भगोल्यात तळलं आम्ही भजे आणि कढईत पीठ कालवलंय. जरा टेक्नॉलॉजी.
हो, त्या उरलेला त्या चांगला वाटताय त्यानं, त्याच्यामुळे त्यानं झाकूनही चांगला ठेवता येतो. त्या भगोला का कसं आहे ते दाखवा. त्या तळायचाच भगोला या अर्धा भगोला.
असा डोंबल्यात तळायचं, ज्याच्यात पीठ कालवायचं त्याच्यात.
असं थोडा लिवेल आहे का याच्यात कालवण त्याच्यात तळा, आमची मर्जी.
ह्याला किती मस्त दिसत भजी, तोंडाला पाणी आला. लयच भारी भजी दिसत.
तरी कोथिंबीर नाही आणली काही.
किती मस्त दिसतं भजी. मित्रांनो, आता आहे ना आपल्या अन्वेष ना कवाय भजे घेतलं खायला. बघू खाय कस लागत अन्वेष, कस लागत हो?
मस्त.
मस्तच, फक्त मस्तच लागतं का? पहिल्यांदाच अन्वेष खातो, परत एक खाऊन कस लागतो. कस लागत? मस्त.
लईच भारी भजे, कांद्यापेक्षा लई मस्त, कांद्याच्या भज्यापेक्षा लई भारी.
बस का?
खरी भाजी चाईची भाजीच होय, बाराची भाजीच भजे खा.
लय मस्त भजे. चाईचं भजी करून खा. चाईची मुराचं.
बारा.
माझी काय?
भजे दाखवू का?
तर मित्रांनो, आपण जे चाईचं भजे केलं तर ते आपण टेस्ट करून नेणार आहोत आता. जबरदस्त टेस्ट आहे मित्रांनो, लय भारी लागतं. गेल्या वर्षी आम्ही भजे केलं, पण गेल्या वर्षी नव्हतं लय भारी लागलं, पण औंधाचं एकच नंबर भजे हा. लयच भारी भजे लागतं हा. तुम्ही एकदा बनवून या आणि नाही आवडलं तर कमेंट करून सांगा नाही आवडलं म्हणून. एकदम जबरदस्त लागतं. आपले कांद्याचे भजेपेक्षा खरोखर एकदम भारी लागतं.
कळसुबाईचे डोंगराचा बुर आणला.
एकदम म्हणजे भाजी म्हणजे आपण भाजी करून खातो त्याच्यापेक्षा भजे एकच नंबर हा. तर मित्रांनो, एकदा बनवून या नक्की. आणि मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.